थोडं मागे रे निकेतन.
अभिषेक.
बांगलादेश मध्ये असणाऱ्या हिंदूंवरती जे अत्याचार होते त्याचा असणारा मोर्चा त्याच दिवशी
चालेल.
काय म्हणला?
होता, तो शांततेने पार पाडला.
हम्म.
ज्याला या सरकारने
हो का? आंबेडकर रोड से.
पवार नावाचा असणारा व्यक्ती जो आहे
ठीक आहे, चालतं.
त्याला माते फिरू म्हणून असणारा घोषित जे केलेला आहे,
चालतं.
याला माते फिरू डिक्लेअर केलेला आहे, त्याचीच पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे ही आमची असणारा मागणी आहे.
ठीक है. हाँ, नहीं सर, आपका आयोजन कर रहे थे.
दुसरं, परभणीतला असणारा बंद जे आहे ते शांततेने पार पडलेला आहे.
ठीक है.
जे काही
हो सर. हो.
वस्त्या वस्त्यांमध्ये कार्यकर्ते फिरत होते तेही शांततेने त्या ठिकाणी पार पाडलेला आहे
हो.
आणि तो संपलेला भाग आहे अशी असणारी, म्हणजे ते आंदोलन संपलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तर लगेच पोलिसांचं जे आहे ते कोम्बिंग ऑपरेशन सुरुवात त्या ठिकाणी असणार. जे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी आपल्याला असताना प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसत आहेत की बाहेरची माणसं सुद्धा, म्हणजे जो पोलीस नाही तो सुद्धा लाठीचार्ज करतोय अशी असणारी परिस्थिती. आणि दुसरं, काही पोलीसच गाड्या फोडतात आहेत, असे शांततेने बसलेले आहेत, वाचित बसलेले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. तिकडनं त्यांना पोलीस घेऊन गेलेले आहेत आणि चार दिवस त्याची मारहाण झाली अशी जे आतमध्ये होते त्यांनी आम्हाला असणारं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही असताना मागणी केली की त्याचा असणारा पोस्टमॉर्टम जे आहे हे परभणीमध्ये होणार नाही. ज्या ठिकाणी ज्या जर ही परिस्थिती काबूत आणायची असती तर आमच्या दृष्टिकोनातून त्यांनी असणारा ही परिस्थिती काबू ताबडतोब आणली असती, कारण का ज्यांनी केलं त्याला पकडलेलं आहे. संविधानाची कॉपी जी असताना उखडून काढलेली आहे, टाकलेली आहे, ती त्या ठिकाणी असताना मिळालेली आहे. परंतु शासनाकडून जी पावलं उचलल्या गेली पाहिजे होती ती पावलं उचलल्या गेली नाही.
जे काही माहिती तिकडे बसून मी असताना गोळा केलेली आहे त्याच्यावरनं असं दिसतंय की काही वर्षापूर्वी दोन हजार चार याला आपण असताना गोधरा घटना आपल्या सगळ्यांना माहीत असेल. मला आता एकंदरीत असं दिसतंय की जे काही पेरण्यात आलेलं आहे, धर्म आणि द्वेष या ज्या दोन गोष्टी पेरण्यात आलेल्या आहेत त्यामुळे काहीही होऊ शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. ज्याला नियंत्रणाखाली आपण म्हणतो ते नियंत्रणाखाली नाही. एस पीला आणि आय जीना आम्ही ज्यावेळेस विचारलं की तुम्ही कोमिंग ऑपरेशनचे ऑर्डर्स दिलेत का, तर दोघांनीही मौन पाळलं, उत्तर दिलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचाच अर्थ आम्ही असताना काढतोय की कोमिंग ऑपरेशन या दोघांना सोडून तिसरीकडून आलेत का? ज्या पद्धतीने असणारा लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, रस्त्यावरचा लाठीचार्ज आपण असताना समजू शकतो, पण वस्त्यांमध्ये मी मी असं म्हणेन की आता असताना सावध राहिलं पाहिजे. भडकवणारे अनेक जण येतील, तो कुठल्या घटनेमध्ये गोधरा घडेल, मग ते कोणाच्या विरोधात घडेल, ते बौद्धांच्या विरोधात घडेल की लिंगायतांच्या विरोधात घडेल की ओबीसींच्या विरोधात घडेल की मुसलमानांच्या विरोधात घडेल, हे आज काय आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही. परंतु त्यांच्या पूर्णपणे ज्याला सिग्नल्स आपण म्हणतो, ज्यांना लाठीचार्जमध्ये मारलेले आणि घरामध्ये लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, अनेक जणांचे पाय तुटलेत, हात तुटलेत, हॉस्पिटलायझेशन झालेलं आहे. अशा सगळ्यांना शासनाने पंचवीस लाखाचा असणारा कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे. हे कॉम्पेन्सेशन दिलेलं जे आहे ते पोलिसांकडून वसूल केलं पाहिजे, तरच हा जो त्या लोकसभेमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांनी फुले शाहू आंबेडकर समूहांची असणारी मतं बीजेपीला हरवण्यासाठी घेतली, त्यांच्यापैकी एकानेही व्हिजिट केली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. यातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. काही जणांना फक्त हा मास मतदानासाठी पाहिजे, पण त्याच्या दुःखासुखामध्ये उभा राहायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकच या ठिकाणी मी सांगू शकतो की परिस्थिती जी आहे ती चिघळत चाललेली आहे अशी असा भाग त्याच्यामध्ये आपल्याला असताना दिसतोय. आणि शासनाने लवकरात लवकर जागं व्हावं, म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं यांनी लवकरात लवकर जागं व्हावं आणि हा जो पुन्हा गोधरा घडवण्याचा असणारा एलिमेंट आपल्याला असताना दिसतंय त्याला नियंत्रणाखाली आणावं असं आवाहन आम्ही असताना या ठिकाणी करतो. आपण आता विचार,
तुम्ही तुम्ही आरोप केला होता की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये हे सगळं परभणीचं प्रकरण घडलेलं आहे, त्यावरती काय तुम्ही खुलासा केला?
मी त्याच्यामध्ये असणारं जे आहे ही परिस्थिती जी आहे ती परिस्थितीच्या अनुसरण तिथे बोललो, आजही त्याच्यावरती मी ठाम आहे की दोन मराठा नेते यांच्यामधला असणारं हे भांडण आहे अशी असणारी परिस्थिती आहे, चिघळवण्याच्या याच्यामधला असणारा जो भाग आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि या संदर्भातलं आम्ही असणारा एक फॅक्ट फाइंडिंग कमिटी त्या ठिकाणी नेमणार आहोत आणि त्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीमध्ये हा जो मुद्दा मी मांडलेला आहे तो अजून अधोरेखित करत कोण कोण त्याच्यामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट आहे याचं त्या फॅक्ट फाइंडिंग रिपोर्टमध्ये आम्ही नमूद करणार आहोत.
तिथल्या पी I वरती खूप आरोप होत आहेत सातत्याने, त्याबद्दल तुम्ही बोरवड का काहीतरी नाव आहे त्याचं,
घोरबांड
घोरबट नावाचे असणारे जे व्यक्ती आहेत
गोरेगाव.
व्यापाऱ्यांना म्हणतात की दुकानं चालू ठेवा, मी इथेच आहे, असं पण व्हिडिओ व्हायरल झाला होता.
नाही, म्हणून मी म्हणालो ना की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये लोकांचा, सामान्य लोकांचा बळी गेला अशी परिस्थिती
तर तुम्ही म्हटलं गोधरा घडवण्याचा हा प्रयत्न दिसतोय, कोण हा प्रयत्न करतोय, कशासाठी करतो, काय त्याच्या मागचा उद्देश,
नाही. मी असं म्हणालो की मला जे सायन्स दिसले तिथे त्या दंगलीच्या संदर्भातलं किंवा तिथल्या असणाऱ्या वातावरणाच्या संदर्भातलं, तर एक सेन्स तिथे असणारा जो आला मला, तो मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडला की पुन्हा गोधरा घडण्याची शक्यता मला त्या ठिकाणी दिसते.
उद्देश काय, उद्देश काय?
दुसरं कोणी काही एलिमेंट आहे ते हे गोधरा घडवण्याचं षडयंत्र शासन करते की दुसरं काही Anti social.
ते माझ्या अंदाजाने सरकारने शोधावं.
निवडणुकीच्या आधीपासून म्हणजे अलीकडच्या एक दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा एक वेगळा संघर्ष पाहायला मिळाला, तो आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर. तुम्ही मागच्या वेळी देखील असं बोलला होता की पुढच्या काळामध्ये एखादी मोठी दंगल.
असं घडलं परभणीमध्ये याच्याबद्दल त्यांची असणारी खंत आहे आणि ती माझ्याकडे सुद्धा त्यांनी असताना व्यक्त केली. परंतु अनेक दंगली आणि अनेक घटना या पाय पाया पाहत आलेलो आहे, बघत आलेलो आहे, त्याचा अभ्यासही करत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळे या दंगलीमध्ये ज्याला अनगायडेड मिसाईल मी हा जो शब्द वापरला होता तो मला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसलेला आहे. आणि म्हणून हा जो अनगायडेड मिसाईल मिसाईल जे आहे त्यांचं म्होरक्या कोण आहे ही शासनच शोधू शकतं. त्या लाठीचार्जच्या याच्यामध्ये जे काही वक्तव्य होतं त्या वक्तव्यावरनं ज्याला द्वेष आपण असताना म्हणतो, किंवा तुम्ही आमच्या जागा खाल्ल्या, तुम्ही आता सगळे पुढारलेले आहात, तुम्ही आता असताना आमचं सगळे हिसकावून घेताय, अशी जी भाषा आहे ही भाषा मनुवाद्यांची भाषा आहे. ही वस्तुस्थिती होती. आणि त्याच्याच बरोबर ज्यावेळेस असणारं हिंदू सुधार कायदा अशी संकल्पना त्यांनी मांडली आणि त्याच्यावरती ते असणारे काम करायला लागले, त्यावेळेस हिंसक आणि विरोधक असा जर प्रयत्न त्यावेळेस झाला असेल तर त्याच्यामध्ये हिंदू महासभा होती, आर एस एस होती, केले आहेत एक युनियन टेरिटरीसाठी आणि एक नॉन युनियन टेरिटरीसाठी.
बरं,
काँग्रेसने ह्या जर पाच सहा दिवसामध्ये भूमिका घेतली नाही
नाही वाजत नाही आहे आहे लाईव्ह. ठीक
तर हे बिल मंजूर होऊन जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो.
ठीक आहे, ओके, चालेल.
आणि हे बिल ह्याच्यातलं मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टीज संपल्या म्हणून आपण असताना समजा. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे, तुतारीची राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे, यांची भूमिका नियम राहणार असं मी त्या ठिकाणी मानतो. हे जसं बिल आहे तसं दुसरं एक बिल आहे त्याच्यामध्ये की निवडून आलेला प्रतिनिधी हा राजा. हे बिल नेमकं काय साधतंय तर हे बिल पाच वर्षासाठी निवडून दिलेलं सरकार कायम राहील हे त्या ठिकाणी बघतंय.
त्याच्यामुळे डिक्टेटरशिप निवडणुका जायच्या आहेत हा बेसिक फीचर जो आहे तो बेसिक फीचरच आपण त्या ठिकाणी हाणून पाडतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे जसं आहे तशाच रीतीने आपल्याकडे असणारं राज्याचा स्वतःचा स्वायत्तेचा अधिकाराचं क्षेत्र आहे आणि केंद्राचं स्वतःचं स्वायत्तेचं राज्याचं अधिकार आहे. आता या अधिकारामध्ये राज्यांना त्यांच्या राज्यामध्ये पार्लमेंट आणि लोकसभेच्या इलेक्शन कशा घ्याव्यात, जर पार्लमेंटने कायदा केला नसेल तर त्यांना रेग्युलेट करता येतं अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे राज्यांची जी स्वायत्तता आहे ती स्वायत्तता या ठिकाणी संपते हे आपण असताना लक्षात.
तुम्ही आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख केला. शरद पवारांना काही दिवसांपूर्वी अमित शहा भेटायला आले होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आज शरद पवार मोदींना भेटायला येणार. तुम्हाला काय वाटतं की बिलापुरतंच मर्यादित राहील की पुन्हा चर्चा सुरू आहे की एनडीए मध्ये सुद्धा याचा सहभाग असण्याची शक्यता आहे?
म्हणजे मी देशाच्या पुढच्या राजकारणाच्या संदर्भातला असणारा मगाशी बोलत होतो. हे बिल मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टी संपल्या आणि या संदर्भातल्या असणाऱ्या अनेक राज्यांच्या पार्टीजने ही चिंता व्यक्त केलेली आहे. ही चिंता फक्त कोणी व्यक्त केलेली नाही तर एन सी पी यांचं सिम्बॉल तुतारी आहे त्यांनीच या संदर्भातलं वक्तव्य केलेलं नाही अशी परिस्थिती आहे.
त्यांची भूमिकेबाबत
उलट सुप्रिया सुळे यांचं असणारं वक्तव्य जर खरं मानलं सभागृहातलं तर त्यांनी स्वागत केलं, फक्त जे पी सी मध्ये जावं एवढंच म्हटलेलं आहे.
त्यांची भूमिकेविषयी थोडं अजूनही संशय आहे.
फ्युचर पॉलिटिक्स कसं म्हणजे फ्युचर या देशाची रचना कशी राहील, हे बिल जर आलं तर मी जसं म्हणालो डिक्टेटरशिपकडे आहे. हे बिल थांबवले गेलं तर आजचे राजकीय पक्ष आणि डेमोक्रेसी ही शाबूत राहते अशी परिस्थिती.
तर तुम्ही निवडणूक आयुक्तांना पत्र दिलं होतं राज्याच्या ईव्हीएमच्या संदर्भात काही माहिती मागली होती, माहिती आली आहे का, काही उत्तर दिले आणि तुमचं त्या संदर्भातला लढा
ते आम्ही आता असणारं जे आहे ते जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहे महाराष्ट्राचे इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना सगळ्यांनी एक पत्र दिलं होतं, त्याचा अजून उत्तर आलेलं नाही. आम्ही या तीस तारखेपर्यंत असताना त्यांचं उत्तर येतो काय हे पाहणार आहोत. त्या पत्रामध्ये आम्ही असताना म्हणालो होतो इलेक्शन कमिशनची वेबसाईट अशी म्हणते की सहा नंतर पंच्याहत्तर लाखाचं मतदान झालेलं आहे. आता त्याची खोड काही जण सांगतात की पाच आणि सहा मध्ये झालेलं मतदान जे आहे तेही इन्क्लूड आहे असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. आम्ही त्याचं डिस्प्यूट करत नाही. आम्ही एवढंच फक्त त्यांना असं विचारलेलं आहे की सहा नंतरचं जे मतदान झालेलं आहे पोलिंग स्टेशन्सवरती, त्या प्रत्येक पोलिंग स्टेशनवरती नियम असा आहे की त्याला काउंट काउंटर द्यावं लागतं.
दुसरीकडे छगन भुजबळांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवले, ते पण नाराज नाराज आहेत. ओबीसी किंवा जरांगेंना विरोध केला, ओबीसी बाजू घेतली म्हणून बाहेर ठेवलं असं भुजबळांचं.
त्यांच्या इंटरनल पक्षाचा प्रश्न आहे, भुजबळांच्या बाबतीत
भुजबळ कुठे जातील?
आहे.
जरांगे उपोषण करतायत भूमिका आहे,
नाही पण नाही नाही
कारण भाजपमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी की भुजबळांनी भाजपमध्ये जावं.
फार त्यांचा फार छगन भुजबळ अशा फार मोठे नेते आहेत, त्यांना सल्ल्याची गरज नाही, ते स्वतः निर्णय घेतात.
पण त्यांच्या भूमिकेमुळे ज्या पक्षाला फायदा झाला आहे विधानसभेच्या इलेक्शनमध्ये थोडं
आता ते प्रत्येक पक्षाने ठरवायचं आहे की फायदा झाला नाही झाला.
ओबीसीच्या हितासाठी राज्यामध्ये सगळ्यात आधी जी पहल घेतली होती ती तुम्ही घेतली होती ओबीसी परिषदेच्या माध्यमातून वगैरे, आणि आज त्याच ओबीसीचा हा शब्द वापरत छगन भुजबळ किंवा एकूण ओबीसी कार्यकर्ते ओबीसींवरती अन्याय होतो असं बोलतायत. खरोखर ओबीसींवरती त्या म्हणजे जरी त्या पक्षात आहे ओबीसींवरती अन्याय होतो असं तुम्हाला वाटतं?
मास ओबीसी वरती अन्याय असं झालंय का असं तर मला कोणी विचारलं तर अजून काही तशी चिन्ह दिसली नाही. काही ओबीसीच्या व्यक्तींना मंत्रिमंडळाची अपेक्षा होती, त्यांची ती अपेक्षा पूर्ण झाली नाही असं तुम्ही म्हणत असाल ते योग्य आहे.
जरांगे पाटील पंचवीस जानेवारीपासून उपोषण करतायत मराठा आरक्षण आणि इतर प्रश्नाच्या संदर्भात, परत तेच सुरू होईल राज्यात.
माझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील यांनी असणारं मराठा आरक्षणाबरोबरच त्यांनी असणारं हे जे पंच्याहत्तर लाख मतदान झालेलं आहे त्याचं मतदानाला तुम्ही असणारा टोकन दिलं होतं का, ही मागणी सुद्धा त्यांनी त्याच्याबरोबर जोडा.
नागपुरात अधिवेशन सुरू आहे, मात्र काल या अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यानंतर त्या भेटीकडे खूप चर्चा सुरू झाली. तुम्हाला काय वाटतं, भेटीकडे तुम्ही कसं बघता? काही राजकीय नवीन समीकरण,
दोघंही सभागृह दोघंही सभागृहातले सदस्य आहेत, त्यामुळे भेटी होणारच.
काही नवीन समीकरण काही असं शक्य आहे? कारण एकेवेळी एक म्हणाले होते ना, एक तर तू राहशील किंवा मी राहील.
आता देवेंद्र राहिले ना
तुम्ही विरोधी पक्ष राहणार की नाही राज्यात?
राज्यात विरोधी पक्ष तर असतात, अजून जरी असं विरोधात अपोजिशन निर्मायला सरकार तयार नाही.
भाजप भाजप शासित राज्यांमध्ये समान नागरिक कायदा लागू करण्याचा सुतोवाच अमित शहानी कालच्या भाषणात केला. एका देशामध्ये सगळ्या धर्मियांसाठी, सगळ्या पंथीयांसाठी एकच कायदा असावा असं त्यांचं म्हणणं आहे. अमित शहा त्यांची सुरुवात म्हणून भाजप शासित राज्यांमधून तुम्ही याकडे कसं?
त्यांनी त्या ह्याच्यामध्ये सामान्य माणसाचा चॉईस हा त्यांनी विचारला पाहिजे. आणि तहसीलदार असेल म्हणजे तहसीलदार हे सेंटर मानून ज्याला कॉमन सिव्हिल कोड पाहिजे तो कॉमन सिव्हिल कोड, ज्याला हिंदू कोड पाहिजे तो हिंदू कोड देईल, असं त्यांनी केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला असताना कळेल की किती जणांना समान नागरिक कायदा पाहिजे याची असताना आपल्याकडे माहिती तरी यायला सुरुवात.
काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा पराभव केला. आज किरण रिजिजू यांनी देखील त्याचा पुनरुच्चार केला लोकसभेमध्ये. तुम्ही दोन हजार तेरामध्ये एक लोकसत्तामध्ये लेख लिहिला होता आणि त्याच्या संदर्भात कारण पण तुम्ही स्पष्ट केलं.
मी काँग्रेसला ब्लेम करायला तयार आहे. का ती एक पॉलिटिकल पार्टी आहे, त्या पॉलिटिकल पार्टीचं त्यावेळेसचं धोरण होतं. फक्त काँग्रेस पार्टी नव्हती तर त्यावेळेस कम्युनिस्ट पार्टीने सुद्धा विरोध केला होता. लेबर लढ्यामध्ये एकत्र लढल्यानंतर सुद्धा कम्युनिस्ट पक्षाने स्वतःची साठ हजार मतं मध्य मुंबई मतदारसंघामध्ये कुजवली होती, अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु मी असं म्हणेन की जे काही शेड्यूल कास्ट फेडरेशन होतं आणि त्यावेळेसचे जे काही पॉलिटिकल नेते होते, मी त्या पॉलिटिकल नेत्यांना ब्लेम करणार आणि त्या पॉलिटिकल नेत्यांना ब्लेम याच्यासाठी करणार आहे की राखीव मतदारसंघामध्ये दोन मतदान होते आणि ते तुम्ही कोणालाही देऊ शकता. तेव्हा हे जे राजकीय नेते त्यावेळेसचे होते त्यांनी नुसतं हेच सांगितलं असतं की दोन्ही मतं तुम्ही बाबासाहेबांना द्या, तर बाबासाहेबांना तिथे असताना दोन लाख चाळीस हजार मतं मिळाली असती आणि सत्तर हजाराने बाबासाहेब त्या ठिकाणी जिंकले असते. जसं काँग्रेसने विरोध केला, कम्युनिस्टांनी विरोध केला, हे जसं बरोबर आहे तसं त्यावेळच्या बाबासाहेबांचे जे काही सहकारी होते त्या सगळ्या सहकार्याने त्याचा नांदेडमध्ये तेच घडलं आणि त्याच्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा तेच घडलं. एक पंधराशे असणारी केस ही हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टाने त्यांनी निर्णय असा दिला की मतदान देण्याचा अधिकार आहे, एकाला एकच मतदान देण्याचं असं नाही आहे, तुम्हाला ज्याला द्यायचं त्याला असणारं मतदान आहे. आणि मग ज्यांनी एकाच राजकीय दृष्टिकोनातून न बघता लॉ अँड ऑर्डर या दृष्टिकोनातून बघून जे कोणी आरोपी आहेत त्या सगळ्यांना देशमुखांच्या प्रकरणामध्ये पकडलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई होईल.
पुन्हा एकदा अमित शहांचा प्रश्न उत्तर हे जे पद्धतीने ते त्यांनी ते the way he speaks आणि भाषण असं नाव लिहिलं, हे पटतं का? कारण समाजातनं खूप तीव्र प्रतिक्रिया येत आहेत सोशल मीडिया.
ते मान्य आहे, मी तुम्हाला मगाशी म्हणालो त्याच्यामध्ये मेंटॅलिटी बदललेली आहे. तो मेंटॅलिटी बदललेली नाही ती असताना पदोपदी आणि पावलोपावली ही जशी बीजेपीकडून व्यक्त होते तसं काँग्रेसवाल्यांकडून सुद्धा व्यक्त होते अशी परिस्थिती आहे.
तसं दोघंही.
विशेष म्हणजे इथे असताना जे काही सोशलायझेशनची प्रक्रिया जी बाबासाहेबांनी सुरुवात केली आणि इथला ओबीसी असेल, आदिवासी असेल, मुस्लिम रिलिजियस मायनॉरिटी असेल, दलित समूह असेल, बौद्ध असेल, याला जे मुख्यमंत्री, दुसरं असताना चीफ सेक्रेटरी आणि तिसरं असताना गृहमंत्री किंवा सेक्रेटरी यांना कमिशन पुढे बोलवा बोलवा आणि त्यांच्याकडून माहिती असताना विचारून घ्या की तुम्हाला दंगल झाली आहे याचं फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन किती वाजता मिळाली हे असताना. तर आजच्या असणाऱ्या चर्चेमध्ये ते म्हटले एक्झामिन करण्याच्या ऐवजी आम्ही त्यांच्याकडूनच ती माहिती मागवतो आणि रिपोर्टचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी राहील की खालच्या स्तरावरनं निर्णय घेण्याचे जे सेंटर्स आहेत त्या सेंटर्सना माहिती पुरली की न पुरवली. त्याचा मी त्याचा रेशो देताना हे केलं होतं की ताजमध्ये जो अटॅक झाला त्यावेळेस सुद्धा बारा तास अगोदर इन्फॉर्मेशन एक्झॅक्ट आली होती. बोटीने येणार, कुलाब्याला थांबणार आणि तिथनं कारवाई सुरुवात होणार. ती बातमी सुद्धा दाबण्यात आली होती. ना येलोगेट पोलीस स्टेशनला गेली, ना कुलाबा पोलीस स्टेशनला गेली, ना मरीन डिपार्टमेंट आहे त्याला असताना त्या ठिकाणी गेली. म्हटलं मला या दोन्ही इन्सिडेंटमध्ये सारखंच त्या ठिकाणी असताना दिसते की वरच्या अधिकाऱ्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन गेली नाही आणि पुन्हा हे घडवायचं थांबवायचं असेल तर सेंटर ऑफ पॉवर जो आहे त्याला ही इन्फॉर्मेशन ताबडतोब गेली पाहिजे, म्हणजे मग डायरेक्शन देणं खूप जास्त सोपं होतं. आज हा विषय होता कमिशन पुढे आणि तो त्यांनी मान्य केला आणि कमिशनचा भाग होईल असं त्यांनी म्हटलं. सतरा तारखेला जे आहे ते पूर्ण युनियन सुटेल अशी परिस्थिती.
तर एक शेवटचा प्रश्न Koregaon भीमाच्या संदर्भात आहे.
Thank you thank you thank you
एल्गार परिषद झाली होती, त्यात जे लोक आरोपी आहेत, अटक आहेत, त्यांना अजून जामीन मिळालेला नाही.
thank you.
सुरेंद्र गडलिंग असतील किंवा इतर काही असतील, काही तर कन्सिडर पण झाले, म्हणजे स्टॅन स्वामी वगैरे असतील, त्यांच्यावर आरोप होते.
काँग्रेसचं गवर्नमेंट होतं तेव्हाही अटक झाली नाही.
Hindi Hindi sir. नको नको हिंदी हिंदी नको विकास बाजून देणार ती हिंदी.